तर मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चाललेलो आहे पुन्हा एकदा चिंबोरा पकडायला. बघू शकता आपली मशीनवाली होरी आदित्य भोईर चालू करताय. होते होते होईल. बघू शकता एक आपली लाकडी होरी पण घेतलेली आहे आणि एक मशीनवाली होरी. आता घेऊन जाऊया आणि तिकडे गेल्यावर डोकची बेगच्या बांधल्यावर तुम्हाला भेटूया. चालेल. बोला जय बजरंगबली की. मित्रांनो, बघू शकता आपण फगबीक टाकून घेतले आहेत, कारण अर्धा पाणी नाही झाला, अर्धा फग टाकून घेतले आहेत. आतमध्ये पाणी नाही गेला. आता फगुटवाला करतो सुरुवात. बघूया पहिले बघा काय येते. पहिला पग खाली. आता दुसरा पग, दुसऱ्या पगाला काय नाही आली बघा, मीडियम साईज आली. एक तर आली आपली, दोन्ही तर झाली. तर बघूया मित्रांनो, तिसरा पग, तिसरं पगार पण एक येईल असं तर वाटतंय. आली. बाबा बाबा बाबा, कुर्ले आहे का काय आहे?
कुर्लो बा.
मित्रांनो, बघा किती मोठी कुर्ली आहे. इकडे जात्रा आधी बाई. याला आहे, याला आहे. मीडियम आहे. बाबा डांग्या बघा डांग्याला. काही तुम्हाला नंतर दाखवणार आहे किती आले आपल्याला 20-30 फाकांना. हे बघा, हे बघा मध्यम. याला पण येईल बघा, मध्यमच येईल. मीडियम येते, मीडियम गाईज. याला पण आहे. मीडियम आहे. बारीक. आता येईल बघा आता. ई बाई, ई बाई, चिंबोरे बघा, चिंबोरे, चिंबोरे. दिसतंय, दिसतंय, दिसतंय. बघा मीडियम. काय याला डांगेल बघा. बोल ना डांगेल. काही सांगून डांगेल करतो पण सांगून. दाखरे आधी बाई डांगेल.
आला कुर्ली. मीडियम आले. याला डांगेल आला तर लाल लाल आला तर लाल लाल, नाही तर मध्यम येईल. कुर्ली आली, कुर्ली आली काय?
गाईस, तुम्हाला चिंबोऱ्या नंतर दाखवतो, गडबड आहे.
तर लास्ट पग राहिला उठवायचा, कारण अर्ध पग होडी नाही टाकलं नाही, कारण टाकू आता पाणी भरल्यावर मग दाखवतो आता किती चिंबोर भेटला. आली कुर्ली आली.
कुर्ले काही तर कुर्ल्याच्या येतात.
काय जच भरलेली चिंबोर आहे. बघ दाखरे भाई यांना चिंबोर आता. कसे आहेत तो गाय इकडे बघू शकता तुम्ही कसे चिंबोर आहेत टमटमीत, कसे रट्ट डांगे आहेत. डांग्या कुर्ली आली मीडियम मीडियम साईज म्हणजे लय मोठे मीडियमचे. मीडियम साईज मीडियमचा.
फोन धर.
मित्रांनो, आधी बाहेर पारला पाण्यात. मोबाईल पण बघा भिजला बघा, कवर मोबाईल आताच काढला नाही, कवरच्या आतमध्ये होता, भिजलं. गाईज, मोबाईल डायरेक्ट इथं पडला, वाचला जरा. हे वाल्याच्या नांदान वाट लागून टाकली. घ्या आधी भाई, बघा लागला बघा आधी भाईचे दाखत. गाईज, असं वाट लागली ना आधीच बाहेर पाण्यात पडला. बघा दोन दोन.
मनीष भाई, काय बोलशील या दोन बद्दल?
बद्दल काय बोलू भाई, आपला मूड ऑफ झाला, पाण्यात पडलाच बोला तर. चल डांग्या.
मॉन्स्टर बघत मॉन्स्टर.
हातान धरतो आम्ही, पटकन पारला बिरला तर गेला तो. तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला भारी भारी चिंबोऱ्या, सर्व प्रकारची मच्छी बघायला भेटेल आपल्या चॅनलमध्ये. तर ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केला त्यांनी सबस्क्राईब करा. आता डांग्या करतो बघायला. गेली आली. ए, टोकरी. मित्रांनो, सकाळ सकाळ भरपूर मच्छर असते, त्याच्यामुळं मास्क आपला रुमाल लावावा लागतो. तसं पण आपण कालच आहेत, तरी पण नको जास्त काल व्हायला, त्याच्यामुळे रुमाल सेफ्टीसाठी. त्याला येईल बघ चिंबोरी.
हे बघा, मीडियम साईज आली. चप्पल कोणची आली वावर?
मनीष भाई की.
आदी भाई केली, आदी भाई की. ए, आली. येणार बोल ना, येणार. आदी भाई इथे ये ना व्हिडिओ करायला. मीडियम साईज. मीडियम आहे बघा. आली. Medium size guys, medium. आली. एक शिंगरवाली नंगरी आली. गाईज, इथेच पडली मागाशी. आली आली बाबा, दोन आले. गाईज बघा, आता उचलून घेतो बघा मी. आलो आलो, 40 तर उचलून घेतो. बघूया किती येतात. येते तेवढं दाखवतो तुम्हाला. गाईज बघू. काय झालं? गाईज बघा, आली मीडियम. व्हिडिओ मध्ये छोटी दिसते पण. चल डांगे. गाईज, कशी आली बघा, मीडियम साईज, पॉवरफुल आली. मित्रांनो बघा, पहिले पहिले चिंबोऱ्याला आता पाणी सुकला, उचलतो पण अर्ध तुम्ही उचलून घेतलं बघा. डांग्या, ए डांगे दाखव आधी काय. मीडियम साईज आली. हे बघा. नको आधी बाई.
आता चार पाचच फग राहिलेत, बघूया काय भेटतंय ते तुम्हाला दाखवू नंतर.
उठवायचं आहे म्हणजे उचलता बघ, अर्ध तर उचलून घेतलं.
बघा बघा काय भेटते का बघू. नाही, काहीच नाही.
फायनली आता चालवलंय, उचलून घेतलेले आहेत, बघू शकता.
तर मित्रांनो, आज तुम्हाला किती चिंबोरे भेटल्या ते तुम्हाला दाखवणार आहे. आज काय झालं माहितीये का मित्रांनो, फोन आहे ना पाण्यात पडला ना, आदी भाई पण पाण्यात पडला लागला त्याचे व्हिडिओ काय कारला भेटले नाही, कारण तोच व्हिडिओ कार होता ना त्याच्यामुळं. आता तुम्हाला बांद्रावर गेलो आमचे दाखवतो किती चिंबोरे भेटल्यात. असे कुर्ली डांगे आणि मीडियम साईजचे चिंबोरे भेटतात. चला आदी भाई बघा कसा मशीन वाली होडी चालवतो, इंजिन वाली. तर मित्रांनो, बघू शकता आपण आमचे वाघिवली गावाचं बंदर आहे ना, तिथं आता जस्ट आलोय.
इंजिन.
आता चिंबोऱ्या भरला करतो सुरुवात. अशा चिंबोऱ्या तुम्ही बघल्या नसतील, मग दाखवतो कशा आहेत चिंबोऱ्या. चिंबोऱ्यांचा काढलाय काम, बघा कशा टमटम आहेत.
असे आहेत.
दाखव भाई, आणि चिंबोऱ्या कशा आहेत काम 25. तर मित्रांनो, बघू शकता आमच्या चिंबोऱ्या बिंबोऱ्या भरून झालेल्या आहेत. आता चालवले आम्ही घरी. तर तुम्हाला दाखवतो आमच्या चिंबोऱ्या किती आहेत, दोघांना वाटणीला केल्या आम्ही. हे बघू शकता मनीष पाटील चिंबोऱ्या. तर मित्रांनो, बघू शकता आधी भाई चिंबोऱ्या बघा. हे बघू शकता चिंबोऱ्या. मित्रांनो, आजची व्हिडिओ आवडलीच असेल तुम्हाला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय.